नमस्कार मंडळी, मागील साधारणपणे 25 दिवसापासून आटपाडी नगरपंचायतीच्या निवडणुकीची धामधूम चालू होती. मात्र आज मतदान संपल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता सर्व धामधूम जी आहे ती शांत झालेली आहे आणि आता जी उत्सुकता आहे ती फक्त आता निकालाची. तर आता आपण काही ठोक अंदाज लावलेला आहेत, तर त्या संदर्भामध्ये आपण चर्चा करूया. आता सर्वात प्रथम आपण जो आहे ते नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल चर्चा करूया. याच्यामध्ये प्रभाग क्रमांक 17 जर पाहिला तर याच्यामध्ये टोटल उमेदवार जे आहेत ते 3 आहेत. मात्र या ठिकाणी जी लढाई जी आहे ती तिघांमध्ये पण काट्याची लढाई आहे. तर याच्यामध्ये साधारणपणे पाटील मीनाक्षी मनोज कुमार यांचं पारडं जड वाटतंय. त्याच्यानंतर 16 प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्यामध्ये टक्कर आहे. तर याच्यातील जे हजारे बाळासाहेब तुकाराम यांचं पारडं जड वाटतंय. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक 15, आता प्रभाग क्रमांक 15 मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्यामध्ये टक्कर आहे. तर याच्यामध्ये पाटील मनीषा आबासाहेब यांचं पारडं थोडंसं जड वाटतंय. प्रभाग क्रमांक 14 मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यामध्ये टक्कर आहे. तर याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पाटील संध्या अनिल यांचं पारडं जड वाटतंय. प्रभाग क्रमांक 13 मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनामध्ये टक्कर आहे. तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अजित जाधव यांचं पारडं जड वाटतंय. प्रभाग क्रमांक 13 मध्ये दोनच उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना. तर याच्यामध्ये देशमुख महेश आप्पा यांचं पारडं जड वाटतंय. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 11 मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्यामध्येच टक्कर आहे. तर याच्यामध्ये जाधव ललिता अशोक यांचं पारडं जड वाटतंय. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 10 मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांच्यामध्ये काटेची टक्कर आहे. तर यामध्ये साधारणपणे हजारे प्रीती सूरज यांचं पारडं जड वाटतंय. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेना आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीमध्ये टक्कर आहे प्रामुख्यानं. त्याच्यामधील आयवळे रुपाली शैलेश यांचं पारडं थोडंसं जड वाटतंय. त्यानंतर प्रभाग क्रमांक 8 मध्ये 3 उमेदवार आहेत आणि तिन्हीमध्ये पण टक्कर आहे. त्यापैकी पाटील जयश्री बाळासाहेब यांचं पारडं जड वाटतंय. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 7 मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्यामध्येच टक्कर आहे. तर याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे जयंत पाटील यांचं पारडं जे आहे ते जड आहे वाटतंय. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 6 मध्ये उमेदवार 3 आहेत. त्याच्यातील जी लढत आहे ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये आहे. ऋषिकेश देशमुख आहे, त्यांचं पारडं जड वाटतंय. त्यानंतर प्रभाग क्रमांक 5 मध्ये पाहिलं तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्येच टक्कर आहे. तर या ठिकाणी सुद्धा लांडगे नाथा शामराव यांचं पारडं जड वाटतंय. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेना आणि भाजप यांच्यामध्येच टक्कर आहे. याच्यामध्ये शिवसेनेचे चव्हाण धनाजी कानप्पा यांचं पारडं जड वाटतंय. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये लढत आहे, परंतु याच्यामध्ये जगताप रोहित दिलीप यांचं पारडं जड वाटतंय. प्रभाग क्रमांक 2 मध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये लढत आहे. या ठिकाणी सुद्धा गवंड शुभांगी अर्जुन यांचं पारडं जड वाटतंय. त्यानंतर प्रभाग क्रमांक 1 मध्ये 3 उमेदवार आहेत, तर 3 पैकी माळी नम्रता दत्तात्रेय यांचं पारडं जड वाटतंय. आता राहिले नगराध्यक्ष पदाचं, तर आता नगराध्यक्ष पदामध्ये जो अपक्ष उमेदवार आहे तो तर चौथ्या क्रमांकावरती असेल. त्यानंतर शिवसेनेचे रावसाहेब सागर हे तिसऱ्या नंबरावरती असू शकतात आणि दुसऱ्या नंबरवरती उत्तम तायप्पा जाधव हे असू शकतात आणि 1 नंबरवरती पाटील सौरभ पोपट हे असू शकतात. मंडळी, हे जे आहेत ते अंदाज आहेत फक्त. जो खरा निकाल आहे तो 21 तारखेला आपल्याला मिळेल. आता आपण फक्त अंदाज व्यक्त केलेला आहे. आता हे अंदाज अगर तंतोतंत जर जुळले तर हे एक योगायोग म्हणावा, नाहीतर पुन्हा कोणी तर म्हणेल की बाबा यांना कसं काय अगोदर कळलं. तर हे आपले फक्त अंदाज आहेत. यामध्ये साधारणपणे आम्ही लावलेल्या अंदाजाप्रमाणे भारतीय जनता पार्टीला साधारणपणे 10 ते 12 सीट मिळू शकतात. शिवसेनेला साधारणपणे 2 ते 4 सीट मिळू शकतात. NCPला 1 सीट मिळू शकते. त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकास आघाडीला 1 ते 4 सीट मिळू शकतात. हा आमचा अंदाज. या संदर्भामध्ये आपल्याला काय वाटतं याबाबत आपण कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवावं. परंतु प्रतिक्रिया कळवत असताना जो भाषेचा जो स्तर आहे तो स्तर मेंटेन ठेवावा, कारण उगाचच प्रतिक्रिया देत असताना काही विवाद होऊ नये. आम्ही जे विश्लेषण केलं याबाबत आपल्याला काही आक्षेप असला तरी आपण व्यक्त होऊ शकता, परंतु इतर राजकीय पार्ट्यांच्या संदर्भामध्ये जर आपण असं काही चुकीचं विधान केलं तर त्याच्यामधून विवाद होऊ शकतो. कारण एक दोन दिवसापूर्वीच आपण पाहिलेलं आहे की पोलीस स्टेशनमध्ये एका अशाच सोशल मीडियावरून आलेल्या कमेंट्सच्या संदर्भामध्येच एक तक्रार पण दाखल झालेली आहे. तर ते असं काही होऊ नये, कारण निवडणुका पूर्णपणे शांततेमध्ये पार पडलेल्या आहेत आणि निवडणुका पार पडल्यानंतर पुन्हा काहीतरी गोष्टीवरून विवाद होऊ नये.